दुधनीतील बौद्ध समाजांनी जे कामे सुचवतील त्या कामांना प्राधान्य देणार: अप्पू परमशेट्टी. दुधनी येथील आमचे बौद्ध समाज जे कामे सुचवतील ते प्राधान्याने करू करू असे प्रतिपादन दुधनी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती अप्पू उर्फ सातलिंगप्पा परमशेट्टी यांनी व्यक्त केले. दुधनी रेल्वे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन स्लॅबचे नुकतेच पूजन झाले आहे. यावेळी सातलिंगप्पा उर्फ अप्पू परमशेट्टी हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की, विकासरत्न विद्यमान लाडके आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून संपूर्ण समाज बांधवांचे कामे करणार असून त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. या प्रसंगी स्वामी समर्थ सूत मिलचे माजी संचालक बसवराज हौदे, प्रगतशील शेतकरी युवा नेते शंकर भांजे, रिपाई सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, शहर अध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, मोरिया कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्टर अशोक राठोड, समाजाचे ज्येष्ठ नागरिक सातलिंगप्पा गायकवाड, नामदेव बनसोडे, जालिंदर शिंगे, मेहंदीमिया जिडगे, इंजिनियर माने, गौतम सक्करगी, सैदप्पा हादिमनी, श्रीशैल फुलारी, चंद्रकांत अल्लापूर, मच्छिंद्र शिंगे, भगवान बनसोडे, गणी शेख, दीपक मदरी, चंद्रकांत टेंगळे, गुरुनाथ राठोड, अनिल गायकवाड यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.